इकडे इकडे माझ्याकडे.
मावशी, कुठलं गाव?
आजकाल क्षणात होत्याचं नव्हतं होऊ शकतं, पण ज्याच्या नशिबात देवानं योग्य त्या योजना लिहिलेल्या असतात त्या कोणीही बदलू शकत नाही. अशीच एक घटना घडली आहे, ज्यामुळे कोल्हापुरात देवतारी त्याला कोण मारी याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. या घटनेची चर्चा ही चांगलीच रंगली असून जी महिला सुदैवाने या अपघातातून बचावली ती मात्र क्षणोक्षणी देवाचे आभार मानते. नेमकं काय घडलंय, चला पाहूयात.
आडनाव आणि मंगल मजगुंडा. कुठं कुठं पाया पडला? दत्त मंदिर जवळ.
तिथं पण पडलो, चाललो तो असं वाकून बघितलो, चक्कर झालं.
एकटं चालता? एकटं एकटं यायच नाही का?
सोमवारी सायंकाळी 8-8:30 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरच्या नृसिंहवाडी येथील औरवाड पुलाजवळून मंगल अण्णासो मजगुंडा या 65 वर्षीय महिला जात होत्या. त्याचवेळी त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यांना चक्कर आली. चक्कर आल्यावर त्यांचा तोल गेला आणि त्या थेट पुलावरून कृष्णा नदीत पडल्या. पाहता क्षणी कोणाच्याही मनात धडकी भरवणारा हा प्रसंग. चक्कर येऊन नदीत पडलेल्या मंगल आता नदीच्या प्रवाहात कुठे असतील याची कोणाला शाश्वती नव्हती. त्यांच्या वाचण्याच्या शक्यता धूसर झालेल्या असतानाच नदीपात्रातील एका वायरला त्या धरून थांबलेल्या दिसल्या. नदीत असणाऱ्या वायरच्या सहाय्यानं त्या पाण्यात कशाबशा तग धरून राहिल्या. त्यातच कृष्णा नदीमध्ये असणाऱ्या मगरींची मंगल यांच्या मनात भीतीही होती. तरीही देवाचा धावा करत स्वतःचा जीव वाचवण्याची त्या धडपड करत राहिल्या. या घटनेची माहिती मिळताच शिरोळ तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जवानांनी बचाव कार्याला सुरुवात केली. खोल नदीपात्र, त्यात अंधार, या सगळ्याच अडचणींवर मात करत जवानांनी मंगल यांना लाईफ जॅकेटच्या साह्यानं सुखरूपपणे बाहेर काढलं. तब्बल 1 तासांहून अधिक काळ मंगल या नदीपात्रात अडकलेल्या होत्या. आपत्ती व्यवस्थापनाच्या जवानांनी जीवाची बाजी लावून मंगल यांना सुखरूप नदीपात्रातून बाहेर काढलं आणि नातेवाईकांच्या स्वाधीन केलं. मंगल यांना सुखरूप बाहेर काढल्यावर नातेवाईक आणि मंगल हे सर्वच जण जवानांचे आणि देवाचे आभार मानत होते. या बचाव कार्याची जिल्ह्यात चांगली चर्चा रंगली असून मंगल यांच्यावर ओढवलेला प्रसंग पाहून सर्वच जण दैव बलवत्तर म्हणून त्या वाचल्या असंच म्हणत आहेत. लोकमत.कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.